पुन्हा आले, पुन्हा पुन्हा.
सांगतात नंतर.
काय काय लिहिलं?
आपण जे सांगितलं तो महत्वाचा ग्रीन कलर शर्ट वाला, प्रिंटेड कलर.
काय लिहिलं? सगळे जेवढे दिसताय ना ते सगळे मला अल्लाहू अकबर कर म्हणून टॉन्टिंग करून राहिले, मला घाणेरड्या शिव्या देऊन राहिले.
चुकून राहिले ते.
माझा PSO आहे,
यांनी अडवलं,
पाहून घ्या.
माझं एका पाहून घ्या
यांनी अडवलं, यांच्या अंगावर
अंगावर थुकले होते.
ते माझ्यावर थुकून राहिले आणि त्यांनी मला वाचवलं.
थुकणार होते. त्यांनी घेतला अंगावर.
तीन तीन चार चार खुर्च्या, तीन तीन चार चार खुर्च्याचा ढेग होता, ते तीन तीन चार चार खुर्च्या मला फेकून मारल्या.
खुर्च्या खुर्च्या अंगावर केलं.
मग या सगळ्यांनी वाचवलं आणि यांना ब्लेड मारलं, मला शिव्या दिल्या, मला अल्लाहू अकबर बोलून टॉन्टिंग करून राहिल्या, तुम्हाला पाहून घेऊ म्हणून सांगून राहिल्या. हा, म्हणजे आम्ही काही कार्यक्रम नाही करावं.
एवढंच नाही, याच्या पहिले महिलांवर जे आम्ही सांगू शकत नाही अशा भाषेत, अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली. अजिबात
अरे एवढ्या घाण शिव्या देऊन राहिले.
हा.
मी मागासवर्गीय आहे, मी मागासवर्गीय आहे, इथपर्यंत पोहोचली आहे, तर मला शिव्या देऊन खुले.
रॉड मारला साहेब एका पायावर.
माझे जर आज सेक्रेटरी नसते, माझे जर सिक्युरिटी नसती, तर आज माझा डोका फोडला असता त्यांनी.
ज्यूस घेऊन घेतला असता.
नाही, मारले ना, दोन दोन खुर्च्या मला.
यांना अजय भाऊलाही पाठवा लागेल ना. अजय जयस्वाल, अजय जयस्वाल, अजय देशमुख.
अजय देशमुख.
सोबत असताना आम्हाला आमच्या अंगावर फेकलं.
हे अजय देशमुख. मला माहिती तुम्हाला ओळखायला.
डोळ्याला महाराजांना.
आम्ही स्वतः औजारं पाहिले.
मला जीवानी मारले.
आम्ही.
सुद्धा अवजार पाहिले साहेब, आम्ही अवजार पाहिले सुद्धा.
कारण तुम्हाला पाहून घेऊ मला तरी.
या त्या माणसाने इथं लागला कापून म्हणजे
हे बा
अवजार आम्ही होतो अजिबो, मी समोर होतो साहेब, अवजार होते. हे हा म्हणजे हे घडून आणण्याचा कट होता.
पूर्ण प्लॅनिंग होती.
सचिन भाऊ, सचिन भाऊ,
हे
अजय देशमुख इथे आहे ना,
सचिन भाऊ, मोबाईल, मोबाईल.
ते जय गुरुदेव वाले माणसं आहे बिचारे, त्यांच्यावर चाकून हल्ला करता, कमाल आहे.
चाकू मारून आला होता, हे लिंबू होतं माझ्यावर, त्याच्यात ते लागलं नाही.
आज खल्लारमध्ये ज्या पद्धतीने आमची सभा चालू होती आणि खूप शांततेने आम्ही आमचा प्रचार करत होतो, पण भाषण करत असताना स्टेजवर जेव्हा मी उभी होती तर तिथून घाणेरडे इशारे करत होते आणि मी खूप शांततेने माझा भाषण निपटवण्याचा मी प्रयत्न करत होती. तिथून मला हुटिंग करत होते आणि जेव्हा मी खाली आली, भाषण संपवलं, तरी मी काही रिॲक्ट नव्हता केला. पण माझे कार्यकर्त्यांना पाहून, मला पाहून जोराजोरात अल्लाहू अकबर अल्लाहू अकबर करायला लागले. आणि मग मारायला जेव्हा माझ्या लोकांनी, आजूभाऊनी, सगळ्यांनी सांगितलं, देशमुखांनी, की बाई तुम्ही भाभीला काहीच म्हणू नका, ताईला काहीच बोलू नका, एवढा घाण शब्द यूज करू नका, तुम्ही मारून टाकणार म्हणून राहिले, काहीच बोलू नका, त्यांचं भाषण संपला की आम्ही जाणार आहे. आणि त्यांनी एवढंच म्हटलं फक्त की आम्ही जाणार आहे, त्यांनी उचलला खुर्च्या आणि फेकणं आणि मारणं सुरू केला. मग माझ्यासमोर आले, स्वतः आमचे पत्रकार बंधू तिथे होते, गावाचेच तिथे होते, ते वाचवण्याचा प्रयत्न करत होते, पण त्यांची राग ते माझ्यावर होता. मला पाहून शिव्यागाळ करणं, तुला मारून टाकू, तुला गाडून टाकू, आणि खुर्च्या माझ्यावर फेकणं, माझे कॉन्स्टेबलला लागणं, यांचे डोळ्याचं पूर्ण हे फाटलं. दुसऱ्या व्यक्तीला जर मी आज तिथे नसती, मला तर मारलंच, माझ्यावर खुर्च्या फेकलंच, ते स्पष्ट व्हिडिओमध्ये दिसत आहे. आणि ते स्वतः त्या गावाचे पत्रकार मला वाचवणारे आणि माझे 6 अंगरक्षक होते माझ्यासोबत आणि 3-4 माझे PA, त्यांनी पूर्ण असा घेरला आणि मला शिवीगाळ करून माझ्यावर थुकले. तर ते माझे जे हे आहे, जर तुम्ही हे पाहिलं तर हे पूर्ण चित्र जर तुम्ही पाहिलं, हे माझ्यावर थुकलं, माझ्या जातीवर शिवी केली, अल्लाह अकबर मला देखेंगे तेरे को क्या कर सकते हैं करके, आणि यांच्यावर थुकले. यांनी असं मला वाचवलं म्हणून त्यांचे कपड्यावर ते पडलं. आणि आता आम्ही गुन्हा दाखल केला आहे. रात्रभरापर्यंत जर त्यांना अटक नाही झाली तर सकाळी 10 वाजता इथे वेगळं चित्र पूर्ण अमरावतीमध्ये जेवढा हिंदू समाज आहे सगळे एकत्रित राहील जर यांनी अटक.